नमस्कार. अभिजात मराठी याच्या दहाव्या भागामध्ये मी तुमचं स्वागत करतो. यावेळी आपण नीतिशतक या भर्तृहरीकृत शतकामधील एका श्लोकाचा विचार करणार आहोत. जे नीतिशतक आपल्या सर्वांसाठी वामन पंडित यांनी मराठीमध्ये भाषांतरित केलेलं आहे. तर आजचा श्लोक हा अवचट हे आडनाव नाही आहे, ही एक अवस्था आहे. अवस्था म्हणजे कशी, तर आपल्याकडे वेगवेगळ्या प्रकारची माणसं सांगितलेली आहेत. याचक आहे, साधक आहे, गृहस्थ आहे, दाता आहे, संत आहे. तर तसाच एक जण आहे, तो अवचट आहे. म्हणजे त्याला कशाचंही सुखदुःख नसतं. सुखदुःखे समे कृत्वा लाभालाभो जयाजयो असं ज्याचं वर्णन भगवद्गीतेमध्ये केलेलं आहे, किंवा गीताईमध्ये न उल्हासे न संतापे त्याची प्रज्ञा स्थिरावली अशी स्थितप्रज्ञाची व्याख्या पाहायला मिळते. तर साधारण तशाच प्रकारचा हा माणूस आहे. हा त्याला जे करायचे ते करत असतो. समोर काय आहे, कसं आहे, तो कशासाठीही आग्रही नाही. तर त्याबद्दल भर्तृहरी असं म्हणतात की महीपृष्ठी केव्हा अवचट पलंगी पौडतो, क्षुधेते शाकान्ने अवचट सदन्ने निववितो, कधी कंथाधारी अवचट सुवस्त्री मिरवितो, मनस्वी कार्यार्थी किमपि सुखदुःखे न गणितो. लक्षात नाही येणार पटकन, म्हणून ओळी ओळीचा किंवा शब्दाशब्दांचाही अर्थ कदाचित सांगायला लागेल. तर महीपृष्ठी म्हणजे पाठीशी पृथ्वी आहे. मही म्हणजे पृथ्वी, पाठीशी पृथ्वी आहे असा हा माणूस म्हणजे कधी तो अवचट जमिनीवर झोपतो तर तो कधी पलंगावर पहुडतो. म्हणजे मऊ गादी असली तरी ठीक आहे, नुसतं जमिनीवर झोपायला लागलं तरी ठीक आहे. क्षुधे ते शाकान्ने, जे भूक लागली आहे किंवा जेवायची वेळ झाली आहे तर तो साधी भाजी म्हणजे पोळी भाजी, भाकरी भाजी असं काही खातो, त्याला त्याच्यात समाधान असतं. काही वेळा त्याच्या ताटामध्ये चांगलं नवरसपूर्ण स्वादिष्ट जेवण पडतं, तेही तो आनंदाने खातो. क्षुधेते शाकान्ने अवचट सदन्ने निववितो. कधी कंथाधारी, कंथा म्हणजे ठिगळं लावून केलेलं गोधडीसारखं वस्त्र, तर ते कधी त्याच्या अंगावर असतं. गाडगेबाबांचं चित्र जर बघितलं तर ते असंच काहीतरी ठिगळं जोडून त्यांचं असायचं, पण आनंदी असायचं, कारण त्यांनी काम काहीतरी करायचं ठरवलं होतं. स्वच्छता हे एक त्यांचं काम होतं आणि बकरी किंवा हत्या निर्मूलन त्याच्यासाठी प्रयत्न हे त्यांचं दुसरं काम होतं. खूप कामं त्यांनी केली. तर कधी कंथाधारी अवचट सुवस्त्री मिरवितो. हे काही काही संन्यासी लोकं असतात. संन्यासी महाराज हे जरतारी वस्त्र घ्या, नाही नाही मी सर्व संघ परित्याग केलेला आहे, मला नको ते. पण हा अवचट ओके, कधी तो ठिगळा ठिगळाचं गोधडीसारखं वस्त्रही अंगावर पांघरतो किंवा कधी छान असं जरतारी राजेशाही पद्धतीचा पोशाख घालूनही तो मिरवतो. तर मनापासून ज्यांनी संपूर्ण कार्यासाठी स्वतःला वाहून घेतलेला आहे असा हा अवचट. सुख आलं काय, दुःख आलं काय, ते याच्या खिजगणतीलाही नसतं. पण त्याचा मुख्य हेतू काय असतो की कार्य करणं, जे त्यांनी योजलेलं आहे. एखादं सत्कार्य असू शकतं, एखादी चळवळ चालवायचा भाग असू शकतो, एखादं चित्र तयार करायचं असेल, एखादा शोध त्याला लावायचा असेल, तर जे काय करायचं असतं ना ते करायचं ठरवलेला माणूस बाकी कशालाही किंमत देत नाही. तो फक्त त्यांनी जे ठरवलं आहे तेच करतो. आणि मग त्यावेळी किती सुख किती दुःख तो अशा मुलाखती देत नाही. नाही हो फार कष्ट पडले मला, असं काही नाही, मग हे झालं. असे खूप मोठमोठी लोकं आपल्या पूर्वी होऊन गेली, आजही आहेत. आपण आरशात बघा आणि पाहू आपण ह्याच्यात कुठे आहोत ते. आपला दगड जरी उंच फेकलं तरी त्यांच्यापर्यंत पोचतोय का? प्रयत्न करून पहा. आणि हा भाग विशेषतः हा श्लोक कसा वाटला त्याबद्दल अवश्य कळवा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा. लवकरच अकराव्या भागात भेटू. तोपर्यंत नमस्कार.